नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात 29 ऑगस्टची जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहतायत तर त्या पैशांच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. 29 ऑगस्ट, आज 29 ऑगस्ट आहे आणि 29 ऑगस्टची सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला आजच पाहायला मिळणार आहे. बघा, उद्या ऑगस्ट हप्ता निधी वाटप होणार, त्याच्या संदर्भातची सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. बघा, आता हा जो काही निधी आहे, ऑगस्टचा हप्ता आहे, त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काय अपडेट आलेली आहे जेणेकरून अशा पद्धतीची माहिती आपण देत आहोत ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कशा पद्धतीची अपडेट आहे, अतिशय जबरदस्त माहिती. कारण तुम्हाला आता बघा, ऑगस्टच्या महिन्याची 29 तारीख म्हणजेच ऑगस्ट महिना आता संपायला आले आहे आणि ऑगस्टच्या महिन्याचे पैसे तुम्हाला आता वाटप होणार आहे, त्याच्याविषयीचीच महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. ऑगस्टच्या हप्त्याची तुम्ही वाट पाहतायत, ऑगस्टचे पैसे तुम्हाला पाहिजेत, त्याच्यासाठी तुम्ही सर्व महिला भगिनी वाट पाहू नये, तर तो ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होईल त्याची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओ लाईक करू नका, पटापट लाईक करू नका, बरं एक लाईक करू नका सर्वांनी, पटापट व्हिडिओ लाईक करू नका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे. थोडक्यात काय, तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय गावरानी भाषेत सगळं काही सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो. नेहमीच सांगितलेलं आहे, Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला सर्वात अगोदर माहिती पाहायला मिळते. ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही याची पण तुम्हाला गॅरंटी देतोय. सगळ्यात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते, त्याच्यामुळे सर्वांनी सांगितलेले सर्व लाडक्या बहिणींना सांगतोय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहत चला, तरच तुम्हाला अपडेट्स कळतील. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नाही तर तुम्हाला अपडेट्स कळणार नाही आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा तरच संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. अपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला माहिती कळणार नाही. आणि नेहमीच सांगितलेलं आहे, आपल्या चॅनलवर माहिती तुम्हाला ही नेहमीच खरी आणि पुराव्याच्या सहित दिली जाते. कुठल्याही पद्धतीची खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि देणारही नाही आहे. ठीक आहे, तर आज रोजी चालल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट आपण लगेच आता ह्या ठिकाणी समजून घेऊया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. महत्त्वाची माहिती बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या जिल्हा परिषदेतील महिला कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यात येत आहे. बघा, महिला कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषदेतील लाभ घेतलेल्या महिला कर्मचाऱ्यांचा शोध घेण्यात येत आहे. त्यामुळे पात्र नसतानाही लाभ घेतलेल्या अर्जदारांचे धाबे दणाणले आहे. बहुतेक अशा महिला भगिनी या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहेत. झेडपीमधील ज्या झेडपीमध्ये कामाला आहेत त्यांनी लाभ घेतलेला आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचा तो जो काही तपास आहे तो केला जातो, शोध घेतला जातोय. तसेच जिल्ह्यात पात्र 4,37,625 पैकी तब्बल 40,604 अर्जदारांच्या लाभाला विविध कारणास्तव ब्रेक बसलेला आहे. आता ही जी काही बातमी मी तुम्हाला देतो ही कुठल्या संदर्भाची आहे बघा, अकोला जिल्ह्याची ही बातमी आहे. त्याच्यामध्ये 4,37,625 पैकी तब्बल 40,604 अर्जदारांच्या लाभाला ब्रेक बसलेला आहे. म्हणजेच यांचा लाभ जो आहे तो लाभ बंद झालेला आहे. आता बंद का झालेला आहे त्याच्या संदर्भाची पण माहिती पुढे तुम्हाला समजेल. ब्रेक बसलेल्या अर्जदारांच्या तपासणीनंतर लाभ सुरू करायचा की नाही याबाबतचा निर्णय शासन स्तरावरून होणार आहे. बघा, मी तुम्हाला कालच एक कमेंट पण दाखवली होती ज्याच्यामध्ये भगिनींनी त्या ठिकाणी विचारलं होतं. बघा, चव्हाणताई होत्या, त्यांनी विचारला होता प्रश्न की आमचा जो लाभ आहे तो जूनपासून बंद करण्यात आला आहे, अशा पद्धतीचा त्यांचा प्रश्न होता. मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगतोय की बघा काय म्हटलेलं आहे, तपासणीनंतर लाभ सुरू करायचा की नाही याबाबतचा निर्णय शासन स्तरावरून होणार आहे. शासनाला तशा पद्धतीचे जे निर्देश आहे जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आले आहेत. अर्जांची तपासणी होईल, तपासणीनंतर जर तुम्ही पात्र आढळला तर तुमचा लाभ पुन्हा सुरू होईल आणि तपासणीनंतर जर तुम्ही अपात्र आढळला तर तुमचा लाभ बंद होणार आहे. तपासण्या सुरू झालेल्या आहेत. अंगणवाडी सेविका महिला भगिनींच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे त्याच्या तपासण्या सुरू झालेल्या आहेत. बहुतेक ठिकाणी झालेल्या आहेत, तुमच्या जिल्ह्यात सुरू झालेत किंवा नाही, तुमच्या घरापर्यंत अंगणवाडी सेविका आलेल्या आहेत की तपासणी करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला लिहून पाठवायचं. काय लिहून पाठवायचं फक्त बघा, तपासणी सुरू झाली तर हो लिहून पाठवा, नसेल झाली तर नाही लिहून पाठवायचे. म्हणजे तुम्हाला कुठेतरी आजूबाजूला पाहायला मिळत असेल तपासणी होत आहे तर यस म्हणजे हो लिहून पाठवा, नसेल तर नो म्हणजे नाही लिहून पाठवायचे. ठीक आहे. आता पुढे बघा, तत्कालीन सत्ताधारी महायुती सरकारकडून गतवर्षी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लक्ष केंद्रित करीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. ही योजना सन 2024च्या अर्थसंकल्पात योजनेची जाहीर झालेली होती. बघा, 2024च्या अर्थसंकल्पामध्ये ही योजना जी जाहीर झाली होती. जुलै महिन्यात योजनेच्या अंमलबजावणीला प्रारंभ झाला होता. अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आली. जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी काही निकष कमी करण्यात आले. कोणत्याही अन्य योजनांमधून थेट आर्थिक सहाय्य न घेणाऱ्या वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या, वय वर्ष 65पेक्षा कमी असलेल्या महिलांना या ठिकाणी या योजनेच्या माध्यमातून लाभ दिला जात होतो. आता या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हावी यासाठी शासनाकडून नवनवीन सुधारणा करण्यात आल्या. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर योजनेसाठी हजारो कोटींचा खर्च लक्षात घेता आता अर्जाच्या छाननीची प्रक्रिया सुरुवात झालेली असून शासनाच्या अन्य योजनेअंतर्गत आधीपासूनच लाभ घेत असलेल्या अर्जांची पडताळणी सुरू झाली आहे. बघा, अर्जांची जी काही तपासणी ती सुरू झालेली आहे. आत्ताच आपण पाहिलं झेडपीमध्ये काही महिला भगिनी त्यांनी लाभ घेतला होता. ही बातमी अकोल्याची होती, तुम्हाला पुण्याची पण बातमी दाखवतो. तर पाहू शकता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुणे जिल्हा परिषदेच्या 54 महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याची माहिती समोर आली. बघा, दिलेल्या आदेशानुसार जिल्हा परिषदेने योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा शोध घेतला असून त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भात महिला व बालकल्याण विभागाने अहवाल पुढे पाठवलेला आहे. बघा, आता ज्या महिला भगिनी झेडपीमध्ये कामाला आहेत, म्हणजे सरकारी नोकरीला असताना देखील तुम्ही जर सरकारी नियमांच्या त्या ठिकाणी पायमल्ली करत असाल तर तुमच्यावर कारवाई तर होणारच आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी शोध घेतला आणि त्याच्यानंतर ज्या महिला भगिनी, ज्या महिला कर्मचारी त्या ठिकाणी सरकारी नोकरीला असताना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होते त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आता राहिला विषय ऑगस्टच्या हप्त्याच्या पैशांच्या संदर्भात, मी तुम्हाला सरळ सांगितले की हप्ता जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी आता गणेशोत्सवाच्या दरम्यानमध्येच मिळणार आहे. सर्वात अगोदर माहिती मीच तुम्हाला देतोय, कुठेही मिळणार नाही आणि तुम्ही चेकही करू शकता. गणेशोत्सवाच्या दरम्यानमध्येच तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. आता त्याच्यासाठीची जी काही प्रोसेस आहे मी तुम्हाला क्लिअरली या ठिकाणी सांगतो. सर्वात अगोदर माहिती Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला पाहायला मिळते, कुठेही तुम्हाला ही माहिती मिळणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतोय. ठीक आहे, अशा पद्धतीची माहिती तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही आहे. आता लक्षात घ्या, आज जर आपण पाहिलं तर 29 ऑगस्ट आहे, 29, 30 आणि 31 ऑगस्ट, ठीक आहे, तीनच दिवस राहिलेले आहेत महिना संपायला. आपण मागे जर पाहिलं असेल, मागील 2 महिन्यांपासून महिन्याच्या एंडिंगला निधी जो आहे ऑगस्टचा, आता बघा जुलैचा हप्ता आला, जूनचा हप्ता आला, त्याच्यासाठीचा जो निधी असतो अर्थ खात्याकडून महिला व बालविकास विभागाला पाठवला जातो. अर्थ खात्याकडून निधी जो आहे तो महिला व बालविकास विभागाला पाठवला जातो. तर त्याच्यासाठी महिन्याच्या एंडिंगच्या ज्या तारखा आहेत त्याच तारखांना मागील 2 महिन्यांपासून निधी जो आहे तो पाठवला जात होता, बरोबर आहे. आता हे 3 दिवस राहिलेले आहेत, आजचा 29 आहे, उद्या 30 आहे आणि परवा 31 आहे. तर या 3 दिवसांमध्ये केव्हाही ऑगस्ट हप्त्यासाठीचा जो निधी आहे तो निधी अर्थ विभागाकडून म्हणजेच अर्थ खात्याकडून महिला व बालविकास विभागाला पाठवला जाणार आहे आणि तुम्हाला सप्टेंबरमध्ये हप्ता जो आहे तो जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण त्याच्यासाठी काही फॉर्मॅलिटीज असतात, काही प्रक्रिया असते, प्रोसेस असते सरकारची आणि ती प्रोसेस फॉलो करण्यासाठी 4 ते 5 दिवस सहज लागतात. त्याच्यामुळे तुम्हाला हप्ता जो आहे तो सप्टेंबरमध्येच जमा होणार आहे. सर्व महिलांनी क्लिअर करून घ्यायचं आहे, हप्ता जो आहे तो सप्टेंबरमध्ये येणार आहे. ठीक आहे, सप्टेंबरमध्ये तुम्हाला हप्ता येईल. सर्व महिला भगिनींना सर्वात अगोदर माहिती सांगतोय, कुठेही चेक करू शकता, तुम्हाला माहिती दिलेली नसेल, सप्टेंबरमध्येच तुम्हाला हप्ता जमा व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, संपूर्ण क्लिअर झाला. ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात निधी वाटप जो आहे तो आता या 2-3 दिवसांमध्ये होईल आणि तुम्हाला सप्टेंबरमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होऊन जाणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.